बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनकडून सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर, 17 तारखेला पवित्र बकरी ईद आहे. बदलापूर शहरामध्ये मुस्लिम समुदाय जो आहे तो मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतो आणि दरवर्षी हिंदू मुस्लिम एकता देखील पाहायला मिळते. तर नागरिकांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारे आवाहन कराल?
बदलापूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम खूप वर्षापासून एकत्र गुण्यागोविंदाने राहतात. सर्व सण एकत्रपणे साजरा करतात. गणेशोत्सव, शिवजयंती व बकरी ईद, रमजान महिना सर्व एकत्रपणे गुण्यागोविंदाने साजरी करतात. असंच या परंपरा यापुढे चालू ठेवून दिनांक 17 तारखेला सोमवारी 17 जून रोजी बकरी ईद निमित्त सर्व बदलापूर पोलीस स्टेशनकडून आम्ही शुभेच्छा देतो सर्व मुस्लिम बांधवांना आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी गुण्यागोविंदाने, भाईचाराने, उत्साहाने साजरी करावे म्हणून आम्ही नम्र आवाहन करतो.
सर, सण उत्सवाले काही सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळतं की मोठ्या प्रमाणामध्ये काही समाजकंटक जे असतात ते धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना आपण काय आवाहन कराल?
त्याबाबत आम्ही शांतता कमिटी व मुस्लिम समुदायाचा आम्ही यापूर्वी दोन वेळा मिटिंग घेतलेल्या आहे आणि माननीय DCP साहेब पण स्वतः मिटिंग घेतलेले आहेत शांतता कमिटीचे. आणि जे सोशल मीडियावर प्रक्षोभक किंवा ज्या गोष्टीचे संबंध नाही त्या गोष्टी काही समाजकंटकाकडून प्रसारित केला जातो, त्याबाबत आम्ही सगळ्यांना, शांतता कमिटीच्या सदस्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की सोशल मीडियावरील असं समाजकंटकाकडून येणाऱ्या बातम्याबाबत विश्वास ठेवू नका, काय असेल ते खात्री करा व एखाद्या चुकीच्या बातम्या पसरून समाजात जातीय तेढ निर्माण होणार नाही याबाबत आम्ही काळजी घेत आहोत व सगळ्यांना आम्ही सूचना पण दिलेल्या आहेत. याबाबत सगळ्यांनी मान्य केलेले आहेत.